आपल्या गावचा सुप्रसिद्ध रील स्टार आणि आपल्या गोवारे टीमच्या क्रिकेटमधला खेळाडू आमिर डांगे याने गोवारे ते सुसगाव हा कमीत कमी 200 ते 225 किलोमीटरचा प्रवास अनवाणी चालत केला. त्याबद्दल सगळ्या गावातर्फे पहिल्यांदा तुझं हार्दिक अभिनंदन. आणि बऱ्यापैकी सगळे आपण बघतोय की प्रत्येक तू आपल्या गावाचं नाव सगळीकडे फेमस केलंस, की जे आपलं गाव आहे गोवारे. तू बोलताना पण काय बोललास की गोवा सातारा जिल्ह्यातील आमचं छोटंसं गाव गोवारी, म्हणजे तुझा गावाप्रती असलेला अभिमान याच्याबद्दल बी आम्हाला काही शंका नाही, त्याबद्दल तुझा अभिमान. आणि एवढं कोण सहजासहजी मला तर वाटत नाही की या बैलगाडा क्षेत्रात किंवा जास्त कोण इथं बघतात ना बघतात माहीत नाही, पण एवढं कोण चालत गेलेलं आहे तू पहिलाच व्यक्ती असशील की तुझं एका बैलाप्रती असलेलं प्रेम ह्यातनं दिसून येते. त्याबद्दल आमच्या गोवाऱ्या गाव, आपल्या गोवाऱ्या गावाकडून तुझ्या हार्दिक अभिनंदन.
तर मित्रांनो, आज आपण आपल्या गोवारे गावामध्ये आपला 3 दिवसाचा प्रवास खरोखरच अतिशय सुंदर झाला. असं वाटलं नव्हतं की आज मला एवढं महाराष्ट्र आज माझ्यासाठी एवढं रडतंय. आणि खरोखरच आज म्हणलं गोवारे गावामध्ये आज मला वेळ भेटला की आज सर्व प्रत्येकजण कामाच्या हिशोबात होते, प्रत्येकाने वेळ काढला. आज तात्या असो, संजय असो, हर्षल असो, जया असो, शंभू असो, म्हणजे सर्व माझी क्रिकेट टीम आज माझ्यासाठी उपस्थित झाली. आज सर्व गाव माझ्यासाठी आज उपस्थित झालं. आज मला खरोखर देवीचं, चौंडेश्वरी देवीचं मला आज दर्शन करायला भेटलं. खरोखर आज गावकऱ्यांनी मला आज गावात बी करे आज नव्हतं की आम्ही डांगे नक्की कोण आहे, कुठं राहतो. आज खरोखर आज महाराष्ट्रानं आज मला ओळखून दिले की आज मला कुठल्या रूपात, मी कुठल्या रूपात कुठं गेलो ती मला बी माहीत नव्हतं, की कल्पना बी नव्हती की एवढ्या दिवसात मी संघर्ष एवढा केला, पण मी संघर्ष करत गेलो. पण आपल्याला आज ना दिवस आपला येईल. आई म्हणत होते आज ना दिवस येईल, प्रत्येक जण म्हणत होतो नाही तू कष्ट करता. तात्यानं मला चांगला सल्ला दिला, संदेशनं चांगला सल्ला दिला, मला हर्षलनं चांगला सल्ला दिला. कुठल्याही मला गावातल्या मुलांना वाईट सल्ला कुठल्याही दिला नाही. आज मी हर्षलनं मला क्रिकेटमध्ये घेतला, खरोखरच हर्षलचं नाव घेतलं जातं, तात्याचं नाव घेतलं जातं. त्या मुलाने अनेक आपल्या गावाचं नाव रोशन केलं. तसंच आज अख्ख्या महाराष्ट्रात आपलं गोवारेचं नाव मला रोशन करायचं होतं, ते आज मी करून दावलं. खरोखर गावकऱ्यांचं मनापासून धन्यवाद. आज असंच मला सपोर्ट करा. आज गावकऱ्यांनी खरोखर आठव्यात माझ्या आशीर्वाद की खरोखरच आज एवढं मला माहिती नव्हतं गावासाठी मी, पण माझं एक गाव छोटंसं होतं, मी आज अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं की माझं गाव काय आहे, माझ्या गावातली मुलं काय आहेत. खूप खूप धन्यवाद हर्षद, तात्या, संजय, आज गावकरी सगळ्यात तुमचं मनापासून धन्यवाद सत्कार घेतल्याबद्दल.